शेताला कुंपण करत असताना लोखंडी पोल वापरावे की सिमेंटेड पोल वापरावे? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी शेतीला कुंपण केलेले आहे आणि मी दीड एकर क्षेत्राला जाळी कुंपण केले आहे. माझे जे रनिंग अंतर होते ते अकराशे फूट होते आणि त्या अकराशे फूट अंतराला मी जाळी कुंपण केले आहे. तेव्हा बरेचसे शेतकरी मला प्रश्न विचारत असतात की शेतीला कुंपण करत असताना मग ते जाळी कुंपण असो किंवा तार कुंपण असो, त्या कुंपणाला कोणते पोल वापरावे, सिमेंटेड पोल वापरावे की लोखंडी पोल वापरावे? मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. शेताला कुंपण करत असताना मग ते जाळी कुंपण असो किंवा तार कुंपण करत असो, कुंपण करत असताना जे पोल निवडणे आहे हे खूप महत्त्वाची बाब आहे. पोल निवडत असताना आपण लक्षात घेतले पाहिजे की कोणते पोल आपल्याला फायदेशीर ठरू शकतात. जसं की मित्रांनो, आपण जर लोखंडी पोल निवडले तर त्याला थोडंसं खर्च जादा येतो आणि परेशानी थोडीशी होत असते. जसं की लोखंडी जे पोल आहेत त्याची कटिंग करणे, त्यानंतर त्याला छिद्र पाडणे, अशा बऱ्याच अडचणी असतात. आणि सिमेंटेड पोल जे आहे त्या सिमेंटेड पोलला खर्च कमी असतो. फक्त सिमेंटेड पोल विकत आणायचे आणि गाडून घ्यायचे, या व्यतिरिक्त त्याला काही परेशानी नसते. लोखंडी पोलसारखं त्याला कट करावं लागत नाही, त्याला छिद्र पाडावं लागत नाही. परंतु मित्रांनो, लोखंडी पोलला परेशानी जरी असली कट करण्याची आणि छिद्र पाडण्याची, परंतु त्याची लाईफ मात्र जास्त असते. सिमेंटेड पोल जे आहे त्याला जनावरांचा धक्का वगैरे लागला किंवा कोणी एखाद्या खोडसाळपणाने त्याला मारहाण केली, काही केलं तर सिमेंटेड पोल जो आहे तो तुटून जाऊ शकतो किंवा तो तुटण्याचा धोका असतो. परंतु लोखंडी अँगलचे जे पोल असतात त्याला मात्र हा धोका उद्भवत नाही आणि आपले जे जाळी कुंपण आहे किंवा तार कुंपण आहे त्याची जी सेल्फ लाईफ आहे ती जास्त असते. तेव्हा मित्रांनो, खर्च झाला तर हरकत नाही, परंतु कुंपण करत असताना पोलची निवड करताना सिमटी पोलपेक्षा लोखंडी पोलची निवड करणे हे अत्यंत आवश्यक आहे आणि फायदेशीर आहे. जाळी कुंपण तसेच तार कुंपण याविषयी कोणतीही माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.